मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांचं जवळपास नाव निश्चित झालंय, त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याची माहिती सूत्रांकडून कळतेय. एकनाथ शिंदेंनी काल संध्याकाळनंतर सर्व भेटीगाठी या रद्द केल्या. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा पेच सुटल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्रीपद हे भाजपला जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देतील. आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या पदाचा राजीनामा देणार आहेत. एका अर्थानं लाडक्या बहिणींना सोबत घेऊन शिंदे शक्ती प्रदर्शन करणार आहेत. विधानसभेचा कार्यकाळ आज संपतोय, त्यामुळे शिंदे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याची माहिती मिळतेय. राजीनाम्यानंतर शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार पाहणार आहेत. शिंदे आज सकाळी राज्यपालांची देखील भेट घेतील आणि राज्यपालांकडे आपला राजीनामा सुपूर्द करणार आहेत. मात्र त्या अगोदरच लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत शिंदे राजीनामा देतील. अगदी थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत शिंदे आपला राजीनामा देतील आणि त्यानंतर ते राज्यपाल रम-, राधाकृष्णन यांची भेट घेतील आणि त्यांना त्यांचा राजीनामा सुपूर्द करतील. लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा राजीनामा आपल्याला पाहायला मिळू शकतो. अगदी थोड्याच वेळात लाडक्या बहिणी देखील वर्षा बंगल्यावरती दाखल होतील आणि तिथेच मुख्यमंत्री हे आपला राजीनामा देणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत आपल्यासोबत. भाग्यश्री, आपण पाहतो एकीकडे मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं आहे सगळ्या कार्यकर्त्यांना येऊ नका, शक्ती प्रदर्शन करू नका, मात्र आता मुख्यमंत्री स्वतः लाडक्या बहिणींच्या उपस्थितीमध्येच आपल्या पदाचा राजीनामा देत आहेत.
नक्कीच वर्षा, आपण जर बघितलं तर कालपासूनच मुख्यमंत्र्यांनी त्या मुख्यमंत्र्यांच्या ज्या घाटीभेटी होत्या त्या संध्याकाळनंतर त्यांनी रद्द केलेल्या पाहायला मिळाल्या होत्या.
हम्म
ते नाराज असल्याची चर्चा देखील बरीच रंगलेली पाहायला मिळाली. मात्र त्यानंतर आपण आज सकाळी एक ट्वीट बघितलं तर त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की महायुती कालही होती, उद्याही राहील आणि आजही भक्कम आहे. त्यामुळे माझ्या प्रेमापोटी तुम्ही जरी इथे येत असाल तरी तुम्ही इथे येऊ नका, कुठलाही वाद उत्पन्न होईल असे वागू नका, असं आव्हान जे आहे ते त्यांनी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. असं असलं तरी विधानसभेच्या निवडणुकीचा जो दोन हजार एकोणीसचा कार्यकाल आहे तो आता संपतोय आणि आता आज राज्यपालांकडे राजीनामा देण्याची मुख्यमंत्र्यांची वेळ आलेली आहे. अकरा वाजता ते राज्यपालांकडे राजीनामा देण्यासाठी जाणार आहेत. मात्र त्यावेळेला ते लाडक्या बहिणींना घेऊन जाणार आहेत, कारण लाडक्या बहिणींनी त्यांच्यावर अतोनात प्रेम केलं, त्यांना छप्पन्न उमेदवार सत्तावन्न उमेदवार त्यांचे जिंकून येत त्यांच्यावर मतांचा वर्षाव केला असं त्यांचं मत आहे. आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना मात्र त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि त्या लाडक्या बहिणींना घेऊन ते तिकडे जातील. आता जर आपण बघितलं तर वर्षा बंगल्यासमोर काही कार्यकर्ते जमलेले पाहायला मिळत आहेत. मात्र कार्यकर्ते असं सांगतायत की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की गर्दी करू नका, कुठलाही अनुचित प्रकार घडेल असं वागू नका, त्यामुळे आम्ही आता थोडेच जण इथे जमलो आहोत असं सांगताना पाहायला मिळत आहेत. मात्र राज्यपालांच्या घराच्या इथे या लाडक्या बहिणी थेट येतील आणि मुख्यमंत्र्यांचं ओवाळून स्वागत करतील आणि त्यानंतर मुख्यमंत्री राजीनामा देतील अशा पद्धतीचं एक आखणी जी आहे ती असल्याची माहिती जी आहे ते कार्यकर्ते देताना पाहायला मिळत आहेत. वर्षा.
निश्चितच एकूणच या सगळ्या घडामोडींवरती आपलं लक्ष असेल. भाग्यश्री, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.